हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलेलो आहोत gold market, Deira gold market, Dubai.
Deira. ठीक आहे, स्क्रीन.
आम्ही ना आज मुद्दामून हा शेवटचा दिवस दिला होता, पूर्ण दिवस आम्ही गोल्ड मार्केटमध्ये दिला होता, कारण गोल्ड घ्यायला खूप वेळ लागतो ना, कमीत कमी 4-5 तास लागतात. आणि निवांत आपल्याला डिझाईन म्हणजे आवड्यासारखी किंवा आपण 2-3 शॉपमध्ये एका शॉपमध्ये सगळं घ्यायचं नव्हतं मला, थोडं थोडं म्हणजे जे आवडलं ते वेगवेगळ्या शॉपमध्ये घ्यायचं होतं. आणि बघा जिकडं तिकडं सोनंच सोनं. <laughs> आणि आपल्या बायकाचा कसा वीक पॉईंट असतो ना की सोनं आणि शॉपिंग म्हटलं की काही सुधरत नाही आपल्याला, आणि काय घेऊ काय असं काय नको घेऊ असं होत होतं. मला काही जास्त घ्यायचं नव्हतं, पण खूप एक्सायटेड होते मी. आणि खूप मोठे मोठे शॉप्स वगैरे आहेत, असे तनिष्क, मलाबार, कल्याणी सगळे आहेत. आणि सगळं इन्क्वायरी वगैरे पण करायची होती ना की किती टॅक्स वगैरे सगळं लागतं किंवा काय रेट आहे हे सगळं. आणि हे कसं इथं म्हणजे रोजच्या रोज वर स्क्रीन लावलेली आणि रोजच्या रोज रेट पण चेंज होत होते. हे बघा, हे गेट आहे, असे गेट नंबर असे भरपूर असे नंबर आहेत. आम्हाला म्हणजे माहिती नव्हतं की असे गेट म्हणजे गेट असे खूप सारे आहेत, म्हणून आम्ही ह्या साईडला आलो होतो. गेट नंबर 3 होतं. आणि इथं मॅप पण लावलेला की म्हणजे तुम्हाला समजायसारखं वगैरे, त्या साईडला मॅप होता. मी शूट करायचं राहून गेलं. मग आम्ही एका शॉपमध्ये गेलेलो, इथं आम्ही घेतलं एक म्हणजे बांगड्या घेतल्या मी इथं. आणि त्यानंतर मी दुसरीकडे गेले, एकाच ठिकाणी मला घ्यायचं नव्हतं. आणि मग
आरती काय वेळेस.
आम्ही इथं बांगड्या घेतले मी, आणि इथं हे बिलिंग वगैरे होत होतं. त्यानंतर आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलेलो, मग तिथं मी इयरिंग वगैरे पाहत होते. इथं खूप जास्त व्हरायटी होती आणि वेगवेगळे म्हणजे डिझाईन होती आणि लाँग शॉर्ट सगळ्याच टाईपचे होते. म्हणजे छोट्या कानातल्यापासून ते मोठे मोठे 2-2 तोळ्याचे कानातले सगळंच टाईपचं होतं, हार वगैरे. आणि त्यांचे जे असते ना म्हणजे वेगवेगळी लाँग हार वगैरे डोक्यावरचं वगैरे, मला याचं नाव वगैरे नाही माहिती, हे पण खूप जास्त होतं आणि छान वाटलं. खूपच जास्त मोठं आहे हे शॉप. आणि मेकिंग चार्ज वगैरे सगळं आम्ही विचारलं. मग दुसऱ्या शॉपमध्ये गेलो आम्ही, तिथून मग मी कानातले घेतले आणि एक हातातली रिंग घेतलेली.
पहिल्यांदाच मी एवढं मोठं गोल्डचं मार्केट पाहत आहे आणि म्हणजे डोळ्यानं पण एवढं सारं सोनं पाहिलं मी, छान वाटत होतं पाहून. आणि हे कसं ट्रेडिशनल त्यांचे हारं वगैरे जे आहेत ना ते सगळंच म्हणजे असं जवळून पाहिलं आपण टीव्हीत पिक्चरमध्ये वगैरे पाहिलेलं, पण इथं साक्षात पाहिलं, त्यामुळे छान वाटलं. त्यानंतर मी या शॉपमध्ये कानातले खूप सारे ट्राय केले आणि छान होते इथे डिझाईन वगैरे चांगली होती कानातले आणि अंगठ्याचे वगैरे. तर मी एक कानातले घेतले, मी ट्राय करत होते आणि मी एक रिंग घेतलेली. आणि ही लेडी जी होती ना खूप छान म्हणजे सांगत होती आणि सगळी माहिती पण देत होती सगळं गोल्डबद्दलचं, इकडचं किंवा आपल्या इंडियाचं वगैरे सगळं, त्यामुळं छान वाटलं. चला तर मग प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.